Welcome back to our channel. आज आपण बघूया गरमागरम टेस्टी असे मक्याच्या वड्याची रेसिपी. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मक्याचे किंवा कॉर्नचे वडे करण्यासाठी आपण इथं एक वाटी मक्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे, नितळून घ्यायचे आणि मिक्सरमधून ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. गरजेनुसार पाणी वापरायचं आणि ह्याची पेस्ट करून घ्यायची. आता ही पेस्ट करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये आपण आता ह्याचं पीठ बनवून घेऊया. जी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे मक्याची, मक्याच्या दाण्यांची, ती आता ह्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा जिरं, एक चमचा ओवा, एक छोटा चमचा तेल, पोहे खातो ते चमचा इथं तेल वापरायचं आहे आणि चवीनुसार मीठ. हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं. आता ह्याच्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण मक्याच्या दाण्यांची पेस्ट करून घेतलेली आहे त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि ते त्या पाण्याचा वापर आपण पीठ मळण्यासाठी करून घ्यायचा. थोडं थोडं पाणी वापरायचं आणि पीठ मळायचं. जे ऑलरेडी जी आपण आधीच पेस्ट करून घेतलेली आहे ती आधी सगळी पेस्ट आहे ती पिठाला लावून घ्यायची आणि त्याच्यानंतरच पाण्याचा वापर करायचा. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीनं वड्याचं पीठ आहे ते आपल्याला मळून तयार करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटं झाल्यानंतर आपण आहेत ते वडे आता थापून घ्यायचे. वडे थापण्यासाठी इथं तुम्ही प्लास्टिकच्या पेपरचा किंवा कॉटनच्या कपड्याचासुद्धा वापर करू शकता. आता इथं कॉटनचं कापड स्वच्छ घेतलेलं आहे, ते ओलं करून घ्यायचं थोडं, म्हणजे वडे थापताना सोपं जातं आणि त्यासोबतच हातालासुद्धा पाणी लावायचं, म्हणजे वडे थापायला आपल्याला जास्त सोपं जातं आणि काढतानासुद्धा आपल्याला ते सोपं जातं. वडे ज्या साईजचे पाहिजेत त्या साईज साईजचेच गोळे करून घ्यायचे आणि बोटांच्या साहाय्यानं वडे आहेत ते थापून घ्यायचे. आता ह्या ह्याच पद्धतीनं सगळे वडे आहेत ते तळण्यासाठी आपण थापून घेऊया. वडे थापताना ते जास्त पातळ नाही थापायचे, म्हणजे तळल्यानंतर ते कडक होतील आणि जास्त जाडसुद्धा नाही थापायचे. मध्यम आकारामध्ये, मध्यम साईजमध्ये वडे आहेत ते आपल्याला थापून घ्यायचे आहेत. आता सगळे वडे इथं थापून तयार झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरच कॉर्नचे वडे आहेत ते दोन्ही बाजूनी आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. जर आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि वडे जर तळले तर ते वडे वरून करपतील आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळं नेहमी वडे तळताना गॅसची फ्लेम आहे ती तेल तापल्यानंतर मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरच वडे आहेत ते तळून घ्यायचे. कॉर्नचे वडे तळून तयार झालेले आहेत आणि अशाच पद्धतीनं आपण बाकीचे सुद्धा वडे आहेत ते सगळे तळून घेऊया. झटपट, टेस्टी आणि हेल्दी असे कॉर्नचे किंवा मक्याच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा, ज्याच्यामुळे तुम्हाला बाकीचे व्हिडिओ बघता येतील.